लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रंगारहाट्टी येथील श्री कालिका देवी नवरात्र उत्सव मंडळाची महिला समिती स्थापन. समितीच्या वतीनं विविध सांस्कृतिक आणि सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रमाचे आयोजन. दक्षिण काशीतील प्रचलित असलेल्या पैठणमधील रंगारहट्टी गल्ली सालाबादप्रमाणे कालिका देवी नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी महिलांची समिती स्थापन करण्यात आली असून यावर्षी सर्वानुमते अध्यक्ष म्हणून पूजा तोरकडे, उपाध्यक्षपदी सुरेखा घुले व रमा खडके यांची निवड करण्यात आली. तर सचिवपदी राणी गोजरे, सहसचिव पायल ठोंबरे व स्वाती भारदे, कोषाध्यक्ष मोनिका रावस, सहकोषाध्यक्ष सुवर्णा उफड व सुवर्णा सारडा, स्पर्धा प्रमुख ऋतुजा खिस्ती, पूनम जयस्वाल, दांडिया प्रमुख अश्विनी ठोंबरे, उपप्रमुख सीमा मुळे, रोहिणी चौधरी, मयुरी जाधव, विशाखा परागे, गीतांजली रावस, सोनल साकला, स्वागत प्रमुख श्रद्धा रावस, संगीता आखेगावकर, पूजा आसोलकर, मेघा सराफ, प्रीती कुलकर्णी, कल्पना बिचकुले, पूजा सराफ, कोमल वैद्य यांची निवड झाली आहे. नवरात्र उत्सवात सामाजिक प्रबोधनाचे व विविध स्पर्धेचे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.